गृह मंत्रालयाने गुरुवारी मोठा निर्णय घेतलाय. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांना आता झेड प्लस सुरक्षा पुरविण्यात येणार आहे. पवारांच्या सुरक्षेसाठी आता सुमारे पंचावन्न सशस्त्र सीआरपीएफ जवानांची तुकडी तैनात राहणार आहे. राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्या पार्श्वभूमीवर पवारांना ही सुरक्षा पुरविण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. पवारांसोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि गृहमंत्री अमित शाह यांनाही अशीच सुरक्षा पुरविण्यात येणार आहे. मात्र गृह मंत्रालयाच्या या निर्णयावर स्वतः पवारांनी शंका घेतली आहे. राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवारांनीही शंका घेतली आहे. त्यानंतर या चर्चेत भाजपचे नेते नितेश राणे यांनीही भाग घेत चिमटा काढलाय. सीआरपीएफ सशस्त्र पंचावन्न जवान यापुढे शरद पवारांची सुरक्षा करणार आहेत. आगामी काळात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्यापूर्वी जम्मू काश्मीराच्याही निवडणुका होणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने देशातील तीन मोठ्या व्यक्तींना सुरक्षा पुरविण्याचा निर्णय घेतलाय. पवार यांच्यासह rss चे सरसंघचालक मोहन भागवत आणि गृहमंत्री अमित शाह यांनाही झेड प्लस सुरक्षा पुरविण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीत पवार हे महाराष्ट्र पिंजून काढणार आहे, त्यामुळे ही सुरक्षा देण्यात आली असावी अशी शक्यता आहे. मात्र या निर्णयावर शरद पवार यांनी स्वतः शंका उपस्थित केली आहे. झेड प्लस सुरक्षा देण्याच्या निर्णयावर शरद पवार यांनी गुरुवारी पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली. मला काही माहिती नाही, गृह खात्याचे अधिकारी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तीन लोकांना झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तीन लोक म्हणजे मी, rss चे सरसंघचालक मोहन भागवत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह. मला सुरक्षा कशासाठी दिली ते माहिती नाही, पण निवडणुका डोळ्यासमोर आहेत म्हणून सुरक्षा दिली असावी. माझ्या दौऱ्याची खात्रीलायक माहिती मिळवण्याची व्यवस्था असू शकते, अशी प्रतिक्रिया झेड प्लस सुरक्षा मिळाल्यानंतर शरद पवार यांनी दिली. तसेच गृह मंत्रालयातील जबाबदार व्यक्तीशी मी संवाद साधणार असून त्यांच्याशी बोलून माहिती मिळाली की पुढे काय निर्णय घ्यायचा, काय करायचं ते ठरवणार, असंही पवारांनी स्पष्ट केलं. शरद पवार यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्याचा निर्णय झाल्यावर भाजपचे नेते नितेश राणे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत टीका केली होती. त्यांच्या पोस्टची बरीच चर्चा झाली. शरद पवारांना झेड प्लस सेक्युरिटी मिळाली आहे, पंचावन्न सीआरपीएफ यांना संरक्षण देणार आहेत. मला कळत नाही त्यांना कोण मारणार आहे, कोणापासून त्यांना धोका आहे. बातमी वाचली आणि वाटलं की पंचावन्न वर्ष फक्त देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरी कुणालाही झेड प्लस संरक्षण मिळतं की काय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते रोहित पवार यांनी मात्र केंद्राचं सुरक्षा पुरविण्यात कोणतंही राजकारण दिसत नसल्याची प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवारांचा दबदबा वाढत आहे, या सर्व बाबींचा विचार करून केंद्र सरकारने निर्णय घेतला असावा, असंही ते म्हणाले.